कारण एक लाखाचं लीड आतापर्यंत मिळालेलं आहे. पुढचं गणित कसं असणार आहे आणि अ, काय वाटतं, काय असेल ठाणे लोकसभेचं पुढील चित्र?
अद्यापही काउंटिंग सुरू आहे, त्यामुळे मी त्यावरती काही बोलू शकत नाही. पण एवढंच तुम्हाला सांगेल, ठाणा आणि एकनाथ शिंदे हे जे समीकरण आहे ते कोणी बदलू शकत नाही.
सर, ओ- सर, प्रत्येक ठिकाणावरून लीड मिळत आहे. आता अ, किती अ, मताधिक्याने आपण निवडून येणार असं तुम्हाला वाटतं?
अद्यापही काउंटिंग सुरू आहे, त्यामुळे आता काही सांगता येणार नाही. पण जे काही काउंटिंग आहे, जे काही आकडे कळत आहेत ते दिलासादायक आहेत आणि विजयाच्या वाटचालीकडेच ते जात आहेत.
ठाण्यासोबत कल्याणची सीट देखील प्लसमध्ये आहे. एकंदरीत मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, अनेक सभा या ठिकाणी घेतल्या. Raj Thackeray ंनी देखील या ठिकाणी तुम्हाला पाठिंबा दिला. नक्कीच ही विजयाची घोडदौड असेल.
कल्याण हिंदुस्थानामध्ये सर्वात जास्त लीड येणारी सीट असेल.
Okay, thank you sir.
तर आपण ही प्रतिक्रिया ऐकली आणि ठाण्यामध्ये भाजपचाच विजय होईल, एकनाथ शिंदे आणि हे कॉम्बिनेशन आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीतच गेल्या काही मिनिटांमध्ये खूप शॉकिंग रिझल्ट्स आपण पाहिले. सर, आणखी एक आपल्याला निकालाविषयी चर्चा केली पाहिजे, ती म्हणजे धानोरकर एक लाखाच्या लीडने पुढे.
ती धानोरकरांपेक्षा सुधीर मुनगंटीवारांवरती आपण चर्चा करा, कारण सुधीर मुनगंटीवारांसाठी सुधीर मुनगंटीवार आता परवाही कुणाशी तरी बोलले, हे मला आठवतंय जेव्हा त्यांच्यासाठी त्यांची उमेदवारी जाहीर झाली तेव्हा मी त्यांच्याशी त्याच दिवशी बोललो होतो त्यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी फोनवरती.
पिछाडीवर. अगदी.
तर तेव्हाही ते म्हणाले ठीक आहे, माझी इच्छा नाही पण मी आता लढतोय, पक्षाने सांगितलं म्हणून. आणि परवाही त्यांची तीच प्रतिक्रिया कायम होती. त्या दिवसापासून ते निवडणुकांच्या निकालाच्या दिवसापर्यंत त्यांची ही प्रतिक्रिया कायम होती.